चतुर्थी हा भगवान गणेशाचा दिवस मानला जातो. या दिवशी गणेशाला दुर्वा अर्पण करण्याची परंपरा आहे, जी हजारो वर्षांपासून चालत आली आहे. पण दुर्वा अर्पण करण्यामागे धार्मिक, वैज्ञानिक आणि पौराणिक महत्त्व दडलं आहे. यामागे एक पौराणिक कथा देखील सांगितली जाते. एकदा यमाच्या दरबारात तिलोत्तमा नावाच्या अप्सरेचे नृत्य सुरू होते. यमदेवाला ती अप्सरा खूप आवडली, म्हणून त्याने मध्येच तिचे नृत्य थांबवून तिला त्याच्या मनातली भावना बोलून दाखवली. हे ऐकून तिलोत्तमा नाराज झाली आणि म्हणाली, माझे नृत्य थांबवून सगळ्या दरबाराच्या रंगाचा बेरंग का केला? तेव्हा चिडलेल्या तिलोत्तमाच्या क्रोधातून एका राक्षसाची निर्मिती झाली. अनल अर्थात अग्नी. त्या राक्षसाच्या डोळ्यातून आगीच्या ज्वाळा बाहेर येत होत्या. त्याने हसत गडगडाट केला आणि म्हणाला, हे यमधर्मा, माझे नाव अनलासूर असून तू तिलोत्तमाचे नृत्य मध्येच थांबवलेस ना, म्हणून मी तुला आता खाणार आहे. त्या राक्षसाचे बोलणे ऐकून यम घाबरला आणि तिकडनं पळून गेला. त्याच्या कानठळ्या बसवणाऱ्या आवाजाने पृथ्वीचाही थरकाप उडत होता. त्याचे डोळे लालबुंद होते. त्यातून अग्नीच्या ज्वाळाही निघत होत्या. त्याच्या वाऱ्यालाही कोणी उभे राहत नव्हते. या अनलासुराने देवांनाही पळता भुई थोडी करून सोडली होती. संपूर्ण देवलोक या राक्षसाच्या अत्याचारामुळे भयभीत झाले होते. अखेर सर्व देव गणपतीला शरण गेले. त्यांनी गणपतीचा धावा करताच गणपती बालरूपात प्रकट झाले. गणपतीने देवांना अनलासुरापासून भयमुक्त करण्याचे अभिवचन दिले. अनलासुराविरुद्ध युद्ध पुकारले. अनलासुराने बालरूपी गणपतीला गिळण्याचा प्रयत्न केला, परंतु गणपतीने विराट रूप धारण करून अनलासुरालाच गिळंकृत केलं. यामुळे गणपतीच्या पोटात जळजळ होऊ लागली. गणरायाचा त्रास कमी व्हावा यासाठी अनेक ऋषीमुनींनी प्रयत्न केले, मात्र कशानेच गणेशाच्या पोटातला दाह कमी होत नव्हता. तेव्हा अठ्ठ्याऐंशी सहस्त्र मुनींनी प्रत्येकी एकवीस अशा हिरव्यागार दुर्वांच्या जुड्या गणरायाच्या मस्तकावर ठेवल्या. कश्यप ऋषींनी दुर्वांच्या एकवीस जुडी गणरायाला खायला दिल्या. दुर्वा खाल्ल्यावर गणेशाच्या पोटातली न थांबलेली जळजळ कमी होऊ लागली. त्यानंतर आनंदी होऊन यापुढे मला दुर्वा अर्पण करणाऱ्यास हजारो यज्ञ, व्रते, दान आणि तीर्थयात्रा केल्याचे पुण्य मिळेल असे वरदान गणेशाने दिले होते. याच कारणाने गणपतीला दुर्वा वाहिल्या जातात. दुर्वा तीन पानांची असते, जी सृष्टीच्या त्रिमूर्तींना म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना प्रतिकात्मक मानली जाते. या तिन्हींचा आशीर्वाद गणपतीला मिळावा यासाठी देखील गणपतीला दुर्वा अर्पण केल्या जातात. दुर्वा अर्पण केल्याने भक्तांच्या अडचणी दूर होतात, इच्छापूर्ती होते आणि गणेशाची विशेष कृपा प्राप्त होते अशी मान्यता आहे. दुर्वा ही एक औषधी वनस्पती आहे, जी उष्णता कमी करण्यासाठी खूप उपयुक्त ठरते. त्यामुळे गणपतीला दुर्वा अर्पण केल्याने शीतलता प्राप्त होते असं म्हणतात.
durva ही सहज उपलब्ध होणारी आणि पुन्हा उगवणारी वनस्पती आहे. तिचा वापर पर्यावरणपूरक पूजेसाठी महत्त्वाचा मानला जातो. durva तीन किंवा पाच अंकात ठेवून अर्पण कराव्यात. त्यासोबतच durva स्वच्छ करून पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून गणपतीला अर्पण कराव्यात. आणि durva अर्पण करताना ओम गम गणपते नमः किंवा ओम नमो भगवते गणपतेय या मंत्राचा जप करावा. यामुळे तुम्हाला गणपतीचा आशीर्वाद सहज प्राप्त होऊ शकतो. गणपतीला durva अर्पण करणं ही केवळ परंपराच नाही, तर त्यामागे आध्यात्मिक शांती, पर्यावरणाचा सन्मान आणि वैज्ञानिक महत्त्व आहे. चतुर्थीच्या दिवशी गणपतीला durva अर्पण केल्याने मनशांती, सुख आणि समृद्धी मिळते. हा सोपा परंतु प्रभावी विधी आपल्या जीवनाला आनंदित आणि सकारात्मकता देत असतो. तुम्ही पण चतुर्थीला गणपतीला durva अर्पण करून बाप्पाची कृपा प्राप्त करू शकता. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.